आता इथे का जेव्हा आपण एकदा परत दाखवतो, ओपन ओपनमध्ये लॉग इन झाल्यानंतर आपले जेवढे प्रोजेक्ट आपण क्रिएट केले आहे सर्व इथे दिसेल. आता इथे आपण क्लिक करूयात, याला डबल क्लिक करूया. डबल क्लिक केलं की काय होतं, आपला प्रोजेक्ट ओपन होतो. आता हा प्रोजेक्ट ओपन झाला आहे. हा प्रोजेक्ट का बरं ओपन झाला, कारण की आपण याची डिटेल ऑलरेडी ऑनलाईनला फीड केलेली आहे. हा डेटा आपण ऑलरेडी म्हणजे बी पी एम एस बिल्डिंग परमिशनचा डेटा आपण ऑलरेडी ऑनलाईन पोर्टलला फीड केलेला आहे. जोपर्यंत ऑनलाईनला आपण प्रोजेक्ट क्रिएट करत नाही आणि फायनल सबमिट करत नाही तोपर्यंत आपल्याला इथे प्रोजेक्ट दिसत नाही. म्हणजे आपल्याला जेवढे हे प्रोजेक्ट दिसत आहेत ओपनमध्ये, हे जेवढे प्रोजेक्ट आपल्याला इथे आपण लिस्टमध्ये बघितले नाही, हे सर्व प्रोजेक्ट कुठले आहेत जे आपण ऑलरेडी ऑनलाईनला क्रिएट केलेले आहेत. ठीक आहे, याला ओपन करूयात. जोपर्यंत आपण तिथून प्रोजेक्ट क्रिएट करून फायनल सबमिट करत नाही तोपर्यंत आपल्याला इथे प्रोजेक्ट दिसेल नाही. आणि हे प्रोजेक्ट तिथून सबमिट केल्यानंतर या लिस्टमध्ये दिसतील. आता आपल्याला याचं ही प्रोसिजर राहते, ट्रेसिंगची राहते. ठीक आहे, आता हे इथे ओपन झालं आहे. आता याला कसं ओपन करायचं आहे, त्याला डबल क्लिक करायचं आहे. तर डबल क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे मेसेज येणार, प्लीज सिलेक्ट the path. हे प्रत्येक वेळेस येत नाही. जर ऑलरेडी आपल्याला इन्स्टॉलेशन झालं आहे, करंट आपल्या फाईल जर आपण प्रॉपरली वर्क करत असेल सर्व, तर हे परत परत देणार नाही, हे वन टाईम राहतं. त्यामुळे आपण नवीन इन्स्टॉलेशन केलं आहे म्हणून आपल्याला हे सिलेक्ट पाथ विचारत आहे. ठीक आहे, आता इथे सिलेक्ट कॅड पाथवर जाऊयात. सिलेक्ट कॅड पाथ गेल्यानंतर आपलं जे ऑटोकॅड आहे, जिथे ऑटोकॅड आहे, ज्या लोकेशनला आपण ठेवलं आहे, सेव्ह केलेलं आहे, तिथून आपल्याला तो पाथ घ्यायचा आहे. ठीक आहे, आता माझं जे ऑटोकॅड आहे ते सी ड्राईव्हला आहे. सी ड्राईव्हमध्ये प्रोग्राम फाईलमध्ये आहे. प्रोग्राम फाईलमध्ये ऑटोडेस्क नावाचा फोल्डर आहे, त्याच्यामध्ये मी ठेवला आहे. आपलं जिथे ठेवलं असेल तिथलं आपल्याला पाथ सिलेक्ट करायचा. आता हा माझा ऑटोकॅड दोन हजार एकवीस आहे. ठीक आहे, याला ओपन केला आहे. ओपनमध्ये मला ॲप्लिकेशनची फाईल जी आहे ए कॅडची, ठीक आहे, याला क्लिक करतो आणि याला ओपन करतो. ओपन केला आहे. ठीक आहे, आता याला करतो सेव्ह आणि याला ओपन करतो एकदा. ओपन केल्यानंतर ड्रॉइंग फाईल आपली प्रॉपरली रन होते की नाही एकदा बघूयात. जर आपलं प्रॉपरली इन्स्टॉलेशन झालं असेल तर आपल्याला याच्यामध्ये काहीच अडचणी येतील नाही. जर त्याच्यामध्ये काही एखादी फाईल मिस झाली असेल किंवा आपलं प्रॉपरली अनइन्स्टॉल झालेलं नसेल तर ती फाईलमध्ये काहीतरी आपल्याला एरर येतीलच. बरेच जणांना येतात, बहुतेक सर्वांनाच येत असतील की कोणाला फाईल ओपन होत नाही, कोणाचा प्रोजेक्ट ओपन होत नाही किंवा आणखीन कुठल्या त्रुटी असतील. त्याचा जर आपला पॅच प्रॉपरली इन्स्टॉल नसेल झाला किंवा प्रोसेस बाय प्रोसेस आपण जर त्याचं केलं नसेल. आता कुठलं कुठलं काही इश्यू असे असतात की त्याचं म्हणजे इन्स्टॉलेशनबद्दल काही नसतं तरी पण तिकीट येतात. For example remote not connect to server, त्याचा अर्थ असं असतं नेट कनेक्टिव्हिटी किंवा आपलं बी पी एम एस पोर्टल जर प्रॉपरली वर्क नसेल करत त्यामुळे ते इश्यू येतात. त्या त्या त्यासाठी आपल्याला तिकीट टाकायचं गरज नाही आहे. जसं एक ऑब्जेक्ट रेफरन्स not set म्हणून एक इश्यू होतो, तो बरेच जणांना येतो. Object reference not set and instance of a object, तो म्हणजे काही याच्या सिस्टीमचा इश्यू नाही आहे, तो नेटवर्क इश्यूमध्ये कशामध्ये येऊ शकतो. त्यामुळे काय करायचं, लॉगआउट करायचं आणि परत लॉग इन करायचं. जर आपलं बी पी एम एसचं सर्व्हर जी साईट राहते आपली, केव्हा केव्हा आपण पाहतो आपली जे साईट राहते ते स्लो राहतं, ती साईट जर स्लो राहतली तर इथं कनेक्ट होत नाही ते. त्यामुळे काय करायचं, आधी आपलं B P M S portal check करायचं, फा व्यवस्थित वर्क करत आहे की नाही, त्यानंतर ते लॉग इन करायचं.
Object reference set of instance object असेच बरेच जणांचे तिकीट येतात आणि त्यांचा स्क्रीनशॉट राहतो. तो काही सिस्टीमचा इश्यू नाही आहे, त्याला काहीच नाही, लॉगआउट करायचं आणि ट्राय करायचं. तेव्हा पण असेल होत तर मग परत काही पाच दहा मिनिटांनी ट्राय करायचं. जोपर्यंत सर्व्हर प्रॉपरली वर्क करत नाही तोपर्यंत ते रन होणार नाही. ठीक आहे, आता आपण हे ड्रॉइंग फाईल ओपन केली. आता ड्रॉइंग फाईल ओपन केल्यानंतर आपल्याला सक्सेसफुली असा मेसेज येणार, अप्लिकेशन लोडेड सक्सेसफुली. ठीक आहे, जर हा मेसेज आपला जर झाला नसेल आणि ड्रॉइंग डायरेक्ट जर ड्रॉइंग ओपन होत असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा एक इश्यू राहतो की पॅच इन्स्टॉल झालेला नसतो. येतात तिकीट बरेचसे येतात की आमचं फाईल जे आहे ड्रॉइंग फाईल प्रॉपरली रन होत नाही आहे. प्रॉपरली रन, आता बघा इथं मेसेज आला अप्लिकेशन लोड सक्सेसफुली. हा मेसेज आला म्हणजे आपला प्रॉपर इन्स्टॉलेशन आहे, आपली फाईलसुद्धा रन झालेली आहे, सर्व झालेलं आहे. ठीक आहे, आता याला मी ओके करतो. आता मी याच्यामध्ये ड्रॉइंग कोणती ॲड केलेली नाही आहे म्हणून आता इथं ब्लँक दिसेल. ठीक आहे, आपण इथून जसं कुठे इथे जे आहे ऑप्शन आपल्याला दिलेलं आहे, तुमची जे कॅड फाईल आहे ती कॅड फाईल तुम्ही जनरेट केलेली आहे. ठीक आहे, तुमच्या जे तयार केलेली आहे त्याला तुम्ही इथून ॲड करू शकतो. ठीक आहे, या जर ती ऑटोकॅड फाईल आपल्याला रन जर करायची असली तिथे काय करायचं, इथे ड्रॉइंग लिस्टमध्ये आपल्याला प्रोजेक्ट कोड कोणता दिसेल, जो आपण ऑनलाईनला जो प्रोजेक्ट क्रिएट केलेला आहे त्याचा ऑटोमॅटिकली कोड आपल्याला इथे इथे जनरेट होईल. आपल्याला इथे काहीच करायचं, इथे काहीच फिल नाही करायचं, इथे डायरेक्टली आपल्याला पाथ सिलेक्ट करून डायरेक्ट ही फाईल ओपन करायची आहे. ही ऑनलाईन पोर्टलला आपण जो प्रोजेक्ट क्रिएट केलेला आहे त्यानुसार ही आपल्याला अप्लिकेशन दिसतं. इथं डायरेक्ट आपल्याला ट्रेसिंगच करावं लागतं, इथं आपल्याला कुठली माहिती भरावी नाही लागत. ही माहिती ऑलरेडी आपण कुठून भरलेली राहतं, प्रोजेक्टमधून, ऑनलाईन प्रोजेक्टमधून जो ऑनलाईनला क्रिएट केलेला आहे आपण. ठीक आहे, इथे फक्त आपल्याला ड्रॉइंग ॲड करावं लागतं. ड्रॉइंग कशी ॲड करायची, राईट क्लिक करायचं. राईट क्लिक केल्यानंतर ब्राउजचं ऑप्शन आहे, ब्राउज करायचं. ब्राउजमध्ये आता तुमची फाईल ऑटोकॅड फाईल जे तुम्ही बनवलेली आहे कुठे केली असेल, जे लोकेशन असेल C drive, E drive, desktop, त्यानुसार इथून ते ब्राउज करून ते ॲड करायची. इथे ॲड करायची आणि इथे ओपन म्हणायचं. ओपन केल्यानंतर ती फाईल इथे रन होणार. आता मी केलेली नाही ऑलरेडी, इथे रन होणार आणि तुम्हाला इथे कोड दिसेल. ठीक आहे, आता याला काय करायचं, डबल क्लिक करायचं, डबल क्लिक करून ओपन करायची. तसं मी हे ओपन करून ठेवलेलं आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये ब्लँक आहे, तुमची इथे ऑटोकॅड फाईल दिसेल, ऑटोकॅड फाईल दिसेल. तुम्ही तुमच्या इथे तुमचं जे स्टार्ट आहे ट्रेसिंग फाईलचं, ते ट्रेसिंगचं जे वर्किंग आहे तुम्ही इथून स्टार्ट करू शकता. आता आपण बरेचसे इश्यू बघितले, जे मी टीपी क्लायंट मेनूबद्दल बोललो. ठीक आहे, हा टीपी क्लायंट मेनू बरेच जणांना इथं दिसत नाही आहे. तो इश्यू कसा राहतो, आता एकदा मी तुम्हाला एक इथून रिमूव्ह करून दाखवतो ते एकदा, म्हणजे लक्षात येणार. हे बघा, आता मी अनलोड केलेला आहे, नो करतो, याला परत एकदा ओपन करतो, याला येस म्हणतो. टीपी क्लायंट मेनूचं जे राहते ते जर दिसलं नाही तर त्यासाठी काय करायचं, आता याच्यात ऑलरेडी माझं सर्व ओके होतं, त्यामुळे आपल्याला टीपी क्लायंटचा ऑप्शन दिसला होता, म्हणजे जो मेनू होता टॉपला तो दिसला होता. आता बरेच जणांना काय होतं, तुम्ही जेव्हा इन्स्टॉलेशन केल्यानंतर जेव्हा ओपन करता, ड्रॉइंग फाईल ओपन करता, तर तुम्हाला अशी स्क्रीन दिसते. ठीक आहे, बाय प्रोसेस तुम्ही गेले, तुमची ड्रॉइंग फाईलसुद्धा ओपन केली, तुम्ही ॲड केली, ती प्रॉपरली डबल क्लिक करून ओपनसुद्धा आणि ते ओपनसुद्धा केली, अप्लिकेशन लोड सक्सेसफुलीसुद्धा झाला, तरीसुद्धा आपल्याला इथे टीपी क्लायंट नावाचं ते जे आहे ते दिसत नाही. ठीक आहे, त्यासाठी काय करायचं, आधी आपण